की तुम्ही कोणत्याही देवाले मानत असाल, कोणताही महापुरुष मानत असाल, पण तुम्हाला एक सांगणार लक्षात ठेवा, जर तुम्ही तुमच्या मायबापाले त्रास दिला ना बे पोट्टे हो, तर तुम्ही कोणत्याही बुवाजवळ जा, कोणत्याही देवाच्या पिंडीवर तुम्ही 1000 वेळा दूध टाका गुंडा गुंडानं. ज्या सुनीनं आपल्या सासूले त्रास दिला आणि ज्या पोरानं आपल्या बायको पायी आपल्या मायबापाले घराच्या बाहेर काढलं ना, मायबापाचा छळ केला, त्याले कोणता अबे तू कोणत्याही तीर्थाले जाय, तुले सरापत देऊन देव. तू तीर्थाले जाता जाता त्या डट्टीत फसून मरशील. <laughs> हो, मायबापाले त्रास द्यायचा नाही. तुकाराम महाराज म्हणते की माय बापे केवळ काशी, तेणे न जावे तीर्थासी. पुंडलिके काय केले, परब्रह्म उभे ठेले, तैसा होई सावधान, हृदयी धरी नारायण. तुका म्हणे माय बापे अवघी देवाची स्वरूपे.